मिरजेत उरुसाच्या वेळी मिरज हायस्कूल येथील जागेवर पाळणे आणि मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात यात पाळणा बसवणाऱ्या व्यापाऱ्यांकडून अवाजच्या सव्वा दर लावून ग्राहकांची आर्थिक लुबाडणूक होत असते असा आरोप करत मिरज शहर सुधार समितीने महापालिकेसमोर आंदोलन सुरू केलंय यावेळी निदर्शने करत जोरदार घोषणाबाजी करण्यात येते मागील सुद्धा ग्राहकांची आर्थिक फस लुबाडणूक झाली होती यावेळीही तसाच प्रकार होण्याची शक्यता आहे त्यामुळे संबंधित व्यापाऱ्यांकडून असा प्रकार होऊ नये यासाठी महापालिकेने त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी मिरज सुधार समिती महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयासमोर आंदोलन करण्यात या आंदोलनात मिरज सुधार समितीचे ए ए काझी जहीर मुजावर आसिफ शकील निपाणी तात्या परदेशी गीतांजली पाटील सुनीता कोकाटे बेबी तांबोळी जैनाब पिरजादे युनुस चाबुकस्वार आणि हनीफ तहसीलदार यांच्यासहित कार्यकर्ते सहभागी झाले होते खाजा सांगली मिरज आणि कुपाड शहर महानगरपालिकेच्या मालकीच्या मिरज हायस्कूलमध्ये पाण्यास आणि मनोरंजनाचे खेळ बसवण्यात आलेले आहेत गतवर्षी संबंधित या मनोरंजन आणि खेळाच्या ठेकेदारानं मोठ्या प्रमाणात आर्थिक लोबाडणूक मिरजकर असतील किंवा भाविक भाविकांची केली होती परत तोच प्रकार ह्या वर्षीचा होऊ नये म्हणून आज आम्ही मेरज सुधार समितीच्या वतीनं महानगरपालिका प्रशासनाकडे मागणी केलेली आहे की सर्वसामान्य नागरिकांना परवडेल आणि त्या ठेकेदारा ठेकेदारालासुद्धा परवडेल अशा पद्धतीने चाळीस रुपये दर प्रत्येक व्यक्ती ठेवा जेणेकरून सर्वसामान्य भाविकांना या खेळाचा आनंद घेता येईल यासंदर्भात मेरोजगार समितीच्या वतीनं आज विभेग मदत आंदोलन सुरू केलेलं आहे त्याचबरोबर यात ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक येतात हजारो भाविक येतात त्या भाविकांच्या सुरक्षेच्या हमीच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी एक कोटीची विमा पॉलिसी करावं करण्यात यावी त्याचबरोबर त्या ठिकाणी जे खाद्यपदार्थ असतील ते खाद्यपदार्थ अत्यंत चांगल्या पद्धतीने मिळावे म्हणून त्या सम प्रत्येक वेळेला त्या वेळोवेळी त्याची तपासणी खात्यपदार्थाची करण्यात यावे अशा स्वरूपाची मागणी आम्ही महानगरपालिका प्रशासनाकडे केलेल्या आहेत मेरज सुधार समितीच्या या मागण्यासंदर्भात महानगरपालिका प्रशासन सकारात्मक प्रतिसाद दिले नाही किंवा आमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही हा बेमुदत आंदोलन मागे घेणार नाही आहे